नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. एसटी बसची वाट बघत तावडे हॉटेल चौकात रस्त्याकडेला थांबलेल्या तिघांचा भरधाव कारनं चिरडल्यानं मृत्यू, तर अन्य 3 ठिकाणी झालेल्या अपघातात तिघांचा अंत, एकूण दोघे जखमी. नववर्षाचा पहिलाच दिवस ठरला घातवार. आमदार सतेज पाटील सैरभैर, त्यांच्या एकाधिकारशाहीला जनता आणि कार्यकर्तेही कंटाळले. खासदार dhananjay mahadik यांचा टोला. Kolhapur महापालिकेवर महायुतीची निर्विवाद सत्ता येण्याचा दावा. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी झाली छाननी प्रक्रिया. 21 उमेदवारी अर्ज ठरले अवैध, तर आतापर्यंत 48 उमेदवारांनी घेतले अर्ज माघार. आणि भौगोलिक रचना आणि लोकसंख्येच्या बाबतीत सर्वाधिक मोठा असणाऱ्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये अजूनही पायाभूत सुविधांचा अभाव. 32,000 पेक्षा अधिक लोकांपर्यंत पोहोचून नागरिकांच्या अपेक्षा पूर्तींचं आव्हान. प्रभाग क्रमांक 20 चा पंचनामा.